नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तर आपण पाहिलं की सावली जगन्नाथच्या घरी आलेली असते. अलका तिच्यासाठी मस्त असं पुरणपोळीचं ताट घेऊन येते आणि बोलते, पोरी चल खा आता, तुझ्या आवडीचा बेत आहे. पण सावली काय खायला तयार नसते. तेव्हा जगन्नाथ चक्क त्याच्या हाताने सावलीला भरवतो आणि हे सगळं पाहून तर सावलीला स्वतःचीच लाज वाटते. ती बोलते, हे सगळं मी नाही करू शकत, मी तुमचा विश्वासघात नाही करू शकत. मला कळलंय तुमच्याकडे माझा आणि ताराच्या आवाजाचा व्हिडिओ आहे आणि माझी तुमच्याकडे फक्त इतकीच विनंती आहे, तो व्हिडिओ तुमच्याकडे म्हणजे आपल्यात राहू द्या. माईंचे माझ्या आणि माझ्या कुटुंबावरती खूप उपकार आहेत आणि विठ्ठलाच्या समोर मी त्यांना शब्द दिलाय की मी तुमच्या मोबाईलमधला तो व्हिडिओ डिलीट करेन. मी तुमच्यासमोर हात जोडते, पाया पडते, तुमच्याकडे असणारा तो व्हिडिओ डिलीट करा, प्लीज डिलीट करा. तेव्हा जगन्नाथ बोलतो, बाळा अगं ताराचा आवाज तिचा नसून तुझा आहे, हे सारंगला कळणं फार महत्वाचं आहे, अगं हे तुझ्यासाठी फार गरजेचं आहे. तेव्हा सावली बोलते, पण मी भैरवी माईंना शब्द दिलाय, त्याचं काय? तेव्हा अलका बोलते, पोरी अगं शब्दावरती जग नाही चालत, तू फार भोळी आहेस, भाबडी आहेस, ऐक आमचं. तेव्हा सावली बोलते, प्लीज तुम्ही मला समजून घ्या आणि तो व्हिडिओ डिलीट करा. तेव्हा जगन्नाथ चक्क तो व्हिडिओ डिलीट करू लागतो. अलका बोलते, अहो हे काय करताय, व्हिडिओ डिलीट करू नका. तेव्हा जगन्नाथ बोलतो, असं कसं, माझ्या लेकीने माझ्याकडे हट्ट केलाय आणि तिचा तो हट्ट मला पुरवावाच लागेल. असं म्हणत असतो सावलीला दाखवून व्हिडिओ डिलीट करतो आणि बोलतो, बाळा केला व्हिडिओ डिलीट केला आणि आता माझी फक्त एकच इच्छा आहे, सुखाने संसार कर, सुखात राहा. तेव्हा सावली बोलते, बरं चला आता मी तुमचा निरोप घेते, काही कमी जास्त बोलले असेल तर मला माफ करा. असं म्हणतच ती बाहेर येते. अलका जगन्नाथ तिला बाय म्हणायला बाहेर येतात आणि बरोबर त्याच वेळेला सारंग तिथे येतो आणि त्या तिघांना एकत्र बघतो आणि त्या तिघांना एकत्र बघून सारंगचं डोकंच फिरतं. तो बोलतो, खरंच ही मुलगी ना महा चॅप्टर आहे, समोर एक वागते आणि माघारी एक वागते. समोर असं दाखवते की मी किती चांगली आहे आणि माघारी असले उद्योग करते. त्या दिवशी रिसेप्शनमध्ये तिने काय दाखवलं की मी जगन्नाथच्या विरोधात आहे, माझ्या कुटुंबाची तिने बाजू घेतली आणि आज तीच मुलगी या जगन्नाथशी हात मिळवणी करते, त्याला भेटायला आली आहे, तेही अगदी लपून छपून. म्हणजे ही नेहमीच यांना भेटायला येत असणार आहे. या मुलीला माझ्या आयुष्यामध्ये जगन्नाथनेच पेरलंय. आजही ही मुलगी मला फसवतीये आणि पुढे सुद्धा फसवतच राहणार. आता या मुलीवरती विश्वास ठेवून काहीच उपयोग नाही. असं बोलून तो तिकडून निघून जातो. सावली आता जगन्नाथच्या घराच्या थोडंसं पुढे येते आणि भैरवीला फोन करते आणि बोलते, माई मी तुमचं काम केलं. आणि हे ऐकून तर भैरवीला इतका आनंद झालेला असतो. ती बोलते, काय तू काम केलंस पण? अगं खरंच छान काम केलंयस तू, आता तू अजिबात काळजी करू नकोस. अप्पू, अप्पूचा दवाखाना, त्याची औषधं, तुझ्या घरचं सगळं सगळं मी बघेन. तुला आता कसलीच काळजी करायची काहीच गरज नाही, ही भैरवी माई सगळं बघेल. आणि बाळा अजून एक गोष्ट, तू जगन्नाथच्या घरी आली होतीस हे कोणाला सांगायचं नाही, कारण ही गोष्ट जर तिलोत्तमाला कळली तर ती तुझ्याशी कसं वागेल ना हे सांगता येत नाही, खूप वाईट वागेल अगं. नको नको, त्यापेक्षा तू कोणाला हे सांगूच नकोस. सांगणार नाहीस ना?
तेव्हा सावली बोलते, हो माई, मी कोणाला सांगणार नाही. असं म्हणतच ती फोन ठेवते आणि रिक्षाला हाक मारते. रिक्षात बसून ती आता घरासाठी निघते. इकडे आपण पाहतो तर काय, भैरवी प्रचंड खुश असते. ती म्हणत असते, तारा तारा तारा, अगं आज मी इतकी खुश आहे ना, तू पाहिजे ते माग, मी तुला हवं ते द्यायला तयार आहे, कारण सावलीने तो व्हिडिओ डिलीट केलाय. तेव्हा तारा बोलते, मॉम अगं तू तिच्यावरती असं कसं काय विश्वास ठेवू शकतेस? तेव्हा भैरवी बोलते, माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे, ती कधीच खोटं बोलणार नाही. अगं ती खूप प्रामाणिक आहे. ही गरीब माणसं ना अशीच असतात, अतिप्रामाणिकपणामुळे असेच गोत्यात येत राहतात. इकडे आपण पाहतो तर काय, सावली अजून घरी पोहोचलेली नसते. त्यामुळे अमृता तिला घरभर सगळीकडे हुडकत असते. सावली, अगं ये सावली, कुठे आहेस तू? असं म्हणतच ती सावलीला हाका मारत सगळीकडे हुडकू लागते, पण सावली कुठेच नसते. अमृता आता सरू मावशीकडे येते आणि बोलते, सरू मावशी तुम्हाला माहितीये का सावली कुठे गेलीये? तेव्हा सरू मावशी बोलते, नाही मला काहीच माहित नाही ती कुठे गेली ते. तेव्हा अमृता बोलते, जाताना ती तुम्हाला काही सांगून गेलीये का की कुठे जाणार आहे, काय करायला गेली ते? तेव्हा सरू मावशी बोलते, नाही तसं तिने मला काहीच सांगितलं नाही आणि जाताना सुद्धा काहीच नाही सांगून गेली, आमची तर गाठ सुद्धा पडली नाही. तेव्हा अमृता बोलते, देवा आता ही मुलगी कुठे गेली असेल ना देव जाणे. असा सगळा विचार करतच ती सोहमच्या खोलीत येते. पाहते तर काय, सोहम आणि बबलू चेस खेळत असतात आणि बोलते, बबलू अरे सकाळपासून सावली कुठेच नाहीये घरात. बबलू बोलतो, असं कसं शक्य आहे, त्या तर किचनमध्येच असतात ना. तेव्हा अमृता बोलते, तेच तर नाहीये, मी तिला सगळीकडे शोधलं पण ती कुठेच दिसत नाहीये, ही मुलगी कुठे गेली असेल ना देव जाणे. तेव्हा सोहम बोलतो, आपण एक काम करू, आपण बाबांना विचारू, बहुतेक त्यांना माहिती असेल की सावली वहिनी कुठे गेली येते. असं म्हणतच तिघेही चंद्रकांतकडे जातात. इकडे आपण पाहतो तर काय, सावलीची रिक्षा बरोबर ट्रॅफिकमध्ये अडकलेली असते. त्यामुळे ती रिक्षावाल्याला बोलते, अहो दादा हो सांगा ना आता काय करायचं, हा तर मोठा ट्रॅफिक जाम झालाय, बघा ना जरा आपण दुसऱ्या कोणत्या रस्त्याने जाऊ शकत नाही का? नाही म्हणजे माझं घरी वेळेवरती पोहोचणं फार गरजेचं आहे. तेव्हा रिक्षावाला बोलतो, हो जाऊ शकतो, पण तो रस्ता फार लांबचा आहे, आपल्याला फार वेळ लागेल. तेव्हा सावली बोलते, अरे देवा आता काय करायचं, दादा हे तुमचे पैसे घ्या, मी इथेच उतरते. इकडे आपण पाहतो तर काय, अमृता, सोहम आणि बबलू तिघेही चंद्रकांतच्या खोलीत येतात. चंद्रकांत त्या तिघांना बघून बोलतो, तुम्ही तिघे इकडे, काही मोर्चा वगैरे आहे की काय? तेव्हा अमृता बोलते, बाबा तुम्हाला माहिती आहे का सावली कुठे आहे? नाही म्हणजे तुम्हाला काही सांगून गेली आहे का? तेव्हा चंद्रकांत बोलतो, नाही मला नाही माहिती ती कुठे गेली आहे. तेव्हा अमृता बोलते, बाबा अहो आम्ही केव्हापासून तिला हुडकतोय पण सावली कुठेच दिसत नाहीये. तेव्हा चंद्रकांत बोलतो, तुम्ही एक काम करा, तिला फोन करा. तेव्हा बबलू बोलतो, अय्यो इतकं सिम्पल लॉजिक आम्ही वापरलं नाही. असं म्हणत असतो सावलीला फोन करतो, पण सावली काय फोन उचलत नाही, कारण सावली चालत चालत घरी येत असते. कारण ज्या एरियामधून ती चालत चालत येत असते त्या एरियामध्ये ठोकाठोकीचं काम सुरू असतं.
त्यामुळे तिला रिंग ऐकूच येत नाही. चंद्रकांत बोलतो, सावली फोन का उचलत नसेल, ती कोणत्या संकटात तर नसेल ना? असं म्हणत असते. तिघेही खाली पळत पळत येतात. चंद्रकांत जोरजोरात ओरडत असतो, सिक्युरिटी सिक्युरिटी. आणि त्यांचा आवाज ऐकून घरातली सगळी मंडळी हॉलमध्ये जमते. आणि त्यांचा आवाज ऐकून घरातली सगळी मंडळी हॉलमध्ये जमते. तिलोत्तमा बोलते, काय झालं, सिक्युरिटीवाल्यांना का हाक मारताय? तेव्हा चंद्रकांत बोलतो, सावली घरात नाहीये. आणि तेवढ्यातच तिथे सिक्युरिटीवाले सुद्धा येतात. चंद्रकांत बोलतो, तुम्ही सावली मॅडमला घराच्या बाहेर जाताना बघितलं का? तेव्हा सिक्युरिटीवाला माणूस बोलतो, हो मॅडम रिक्षात बसल्या आणि कुठेतरी निघून गेल्या. तेव्हा चंद्रकांत बोलतो, सावली रिक्षात बसून कुठे गेली असेल? तेव्हा अमृता बोलते, हो ना, सावली रिक्षात बसून कुठे गेली असेल मला तर काहीच कळत नाहीये. इकडे आपण पाहतो तर काय, सावली फायनली घराजवळ पोचलेली असते. आणि आजचा भाग इथे संपतो. तर 25 तारखेच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, ऐश्वर्या म्हणते, मॉम आपण त्या मुलीला इतका इम्पॉर्टन्स का देतोय, ती गेली आहे तर जाऊ दे ना. तेव्हा तिलोत्तमा बोलते, ऐश्वर्या तुझं बरोबर आहे, पण कसं आहे ना, जगन्नाथने तिला या घरामध्ये आणलं आणि तिचा या घरामध्ये येण्याचा हेतू काय होता हे मला कळलंच पाहिजे. आणि तेवढ्यातच तिथे सावली येते. तिलोत्तमा बोलते, पोरी कुठे गेली होतीस, मी तुला काहीतरी विचारतीये, कुठे गेली होतीस? आणि हे प्रश्न ऐकून सावलीला काय उत्तर द्यावं काहीच कळत नसतं, कारण ती अशी मुलगी असते जी कधीच खोटं बोलत नसते. तिलोत्तमा बोलते, पोरी मी तुला काहीतरी विचारतीये, उत्तर दे. पण प्रेक्षकांनो, तिथे भैरवी येणार आहे आणि सावलीची मदत करणार आहे. ती बोलते, तिलोत्तमा अगं तिला आवडू नकोस, कसं आहे तारानेच तिला बोलावून घेतलं होतं. सावली असिस्टंट होती ना, तर ताराचं तिच्याकडे जरा महत्त्वाचं काम होतं म्हणून आम्ही तिला घरी बोलावून घेतलं होतं आणि म्हणूनच ती आम्हालाच भेटायला घरी आली होती. तिला ओरडू नकोस, तिची काही एक चूक नाहीये. आणि अशा प्रकारे भैरवीने तिला वाचवलेलं असतं, नाहीतर आज तिलोत्तमा तिची हकलपट्टीच करणार असते. सावली सुद्धा आता विठ्ठलाचे आभार मानते आणि आजचा भाग इथे संपतो.